अगदी कागदासारख्या पातळ आणि मऊ आणि लुसलुशीत अशा चपात्या आपण एका वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. पुरणपोळी तयार करताना वापरल्या जाणाऱ्या पातळ पत्र्यावर आपण ह्या चपात्या करणार आहोत. याला काही भागात तगड म्हणतात. तगडावर केलेल्या ह्या चपात्या अतिशय मऊसूत होतात. शिवाय एका वेळी आपण 7 ते 8 चपात्या तव्यावर आपण भाजून शेकून घेऊ शकतो. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. 4 वाट्या मी इथे गव्हाचे पीठ छान चाळून घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण पोळीला भिजवतो त्याप्रमाणे थोडे थोडे पाणी घालत हे पीठ मी भिजवून घेत आहे. आता इथे हे पीठ आपण पोळीला नेहमी भिजवतो त्यापेक्षाही अगदी सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. पहा, या पद्धतीने आपण वर पाण्याचा हात लावून अगदी छान आपण ते मळून घेत आहोत. यासाठी प्रथम पीठ आपण नेहमी भिजवतो त्या पद्धतीने भिजवून घेऊयात आणि त्यानंतर त्याच्यावर थोडं थोडं पाणी लावत आपण हे पीठ या पद्धतीने सैलसर करून घेणार आहोत. पुन्हा वरून थोडंसं पाण्याचा हात लावूयात आणि हे पीठ अगदी एक 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. हे पीठ इतकं छान भिजेल तितके आपल्या पोळ्या अगदी मऊसूत होतात. पहा, अगदी मस्त असं पीठ आपलं भिजलेलं आहे. आता आपण वरून तेल सोडून हे पुन्हा एकदा छान मळून घेऊयात. हे तयार पीठ मळून घेताना या पद्धतीने आपण ते सैलसर करून घेणार आहोत, कारण जितकं आपण ते छान सैलसर आणि मऊ करून घेतो तेवढे आपल्या चपात्या अगदी मऊ आणि लुसलुशीत होतात. पहा, अगदी परफेक्ट असं आपण पीठ छान भिजून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. थोडंसं तेलाचा हात लावत आपण हे सर्व गोळे करून घेणार आहोत. पहा, अशा प्रकारचा हा पुरणपोळीचा पत्रा किंवा तगड हा बाजारात मिळतो, तो आपण इथे घेतलेला आहे. आता हे तगड आपण पोळपाटावर या पद्धतीने ठेवलेले, वर थोडंसं तेल आणि अगदी थोडंसं चिमूटभर पीठ आपण त्या तेलात मिक्स करून पसरवून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने हे दोन छोटे गोळे घेतलेले आहेत. या गोळ्यावर या पद्धतीने पीठ लावून आपण ते एकमेकावर ठेवलेले आहेत आणि या पद्धतीने आपण ते आता दाबून घेत आहोत. पहा, हाताने छान पसरवून घ्या आणि पत्रा फिरवत फिरवत आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. पोळी तुम्हाला जितकी पातळ हवी तितकं तुम्ही या पद्धतीने लाटून घेऊ शकता. तवा छान तापल्यानंतर या पद्धतीने आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. ही पोळी उचलून तव्यावर हाताने टाकता येणार नाही. या पद्धतीने पत्रा उचलून तुम्ही तव्यावर ठेवायचा आहे आणि अलगद या पद्धतीने आपण ते सोडून घेणार आहोत. पोळी तव्यावर घातल्यानंतर गॅसची फ्लेम मंद ठेवा. खालची बाजू शेकल्यानंतर ही पोळी तुम्ही पलटवून घ्या. पहा, या पलटवून घेतलेल्या पोळीवर पुन्हा एकदा आपण अशाच प्रकारची एक पोळी घेऊन लाटून याच्यावर अलगद सोडून घेणार आहोत. पुन्हा खालची बाजू शेकल्यानंतर ही आपण पोळी पलटवून घेणार आहोत आणि पुन्हा याच्यावर अजून एक पोळी आपण लाटून याच्यावर अलगद सोडून घेणार आहोत.
अशा प्रकारे तुम्ही एका वेळी 7 ते 8 पोळ्या छानपैकी एकावर एक घालून ह्या भाजून घेऊ शकता. पहा, एकावर एक आपण 7 ते 8 पोळ्या घातलेल्या आहेत. एका बाजूने शेकून निघतात आणि एका बाजूने ते छान आतून वाफून निघतात. पहा, या सर्व भाजलेल्या पोळ्या मी एका ताटात काढून घेतलेल्या आहेत. अजिबात एकमेकाला चिटकलेले नाहीत. सर्व मी सुटे करून दाखवत आहे. एका बाजूने छान भाजलेला आहे आणि एका बाजूने छान वाफून निघालेला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी कागदासारखी पातळ आणि मऊ लुसलुशीत अशी ही पोळी आपली तयार आहे. या पोळीला काहीही न लावता तुम्ही गरमागरम अशी जरी खाल्ला तरी खमंग लागते. अशा प्रकारे केलेल्या ह्या पोळ्या दिवसभर अगदी मऊसूत राहतात आणि चवीला देखील अगदी ताजे लागतात. अशा वेगळ्या पद्धतीने एकदा या पोळ्या तयार करून पहा, तुम्ही पुन्हा पुन्हा नक्की कराल. या पोळीबरोबर नुसती तेल आणि शेंगा चटणी जरी तुम्ही खाल्ला तरी खमंग लागते. पण मी इथे आज अगदी झणझणीत अशी डाळ मिरची केलेली आहे. या प्रकारच्या पोळीबरोबर तूर, मूग, हरभरा अशा कोणत्याही प्रकारच्या डाळीचा झणझणीत पेंडपाला खूप छान लागतो. पोळ्या गार झाल्यानंतर अशा प्रकारे डब्यात भरून ठेवला तर 2 दिवसापर्यंत छान मऊ राहतात. झणझणीत डाळ मिरचीची रेसिपी मी लवकरच माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करीत आहे. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आणखीन नवनवीन रेसिपी पाहायला नक्की मिळतील.